पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा. पंचतत्वाचा केला पतंग, धागा लाविला निळा रंग. पंचतत्वाचा केला पतंग, धागा लाविला निळा रंग. चला. पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा. पंचतत्वाचा केला पतंग, धागा लाविला निळा रंग. पंचतत्वाचा केला पतंग, धागा लाविला निळा. हे पांडुरंगा, सगळं काही तुझ्या हातात आहे रे. जसा हलवणार तसा मी राहणार, म्हणून म्हणतोय. साई शास्त्रांचा सुटला वारा, साई शास्त्रांचा सुटला वारा, साई शास्त्रांचा सुटला वारा, साई शास्त्रांचा सुटला वारा. चारी वेदांचा आधार त्याला, चारी वेदांचा आधार त्याला, चारी वेदांचा आधार त्याला, चारी वेदांचा आधार त्याला. पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा. पंचतत्वाचा केला पतंग, धागा लाविला निळा रंग.
पंचतत्वाचा केला पतंग. तुका म्हणे झालो पतंग, तुका म्हणे झालो पतंग, तुका म्हणे झालो पतंग, तुका म्हणे झालो पतंग. तुका म्हणे झालो पतंग, तुका म्हणे झालो पतंग. तुका म्हणे झालो पतंग, तुका म्हणे झालो पतंग. धागा आवरी पांडुरंग, धागा आवरी पांडुरंग, धागा आवरी पांडुरंग, धागा आवरी पांडुरंग. ए पांडुरंगा, पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा. पांडुरंगा, पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा. पंचतत्वाचा केला पतंग, लाविला निळा. पंचतत्वाचा केला पतंग, लाविला निळा, लाविला निळा. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय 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 पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. पांडुरंगा पांडुरंगा.
खरोखरच आम्हा दोन्ही बुवा पारंपरिक भजनासाठी या ग्रामस्थांनी भरणे घाडीगावकर नाही काय समाज, त्यांची चाकरमानी मित्रमंडळी याने आम्हा दोन्ही बुवांना पारंपरिक बारीची सुवर्ण संधी दिल्याबद्दल आणि दोघांची भारुडं म्हणायला दिल्याबद्दल आपण या मंडळाचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. आता आम्ही इथे रजा घेतो, पुढची बारी हरियन बुवा सांभाळतील आणि ते नक्कीच व्यवस्थित सांभाळणार आहे, नाही काय? तरी आम्ही रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव देव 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 तुकाराम. श्री पंढरीनाथ महाराज. संतांचा.